तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत राहाल.
पावसाची मजा घेतोय.
संध्याकाळचे चालले. हा बघा, आम्ही पावसात चाललोय आम्ही. तर संध्याकाळची आता चालली मी बाजारात चालले. सिद्धांतचे पप्पा आणि मी, आम्ही दोघं चालले बाजारामध्ये आता. आणि पाऊस पण पडतोय. तर एका छत्रीमध्ये आम्ही दोघं आहे, कारण दोन छत्री असले की कॅमेरा आणि छत्री धरता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही दोघं एका छत्रीत आहे. आणि आता चालले मी काहीतरी भाजी घ्यायला. भाजी आता सगळा स्टॉक संपला आहे माझ्याकडचा, तर म्हणजे आज कसं पण करून जाणं गरजेचं आहे भाजीसाठी आपल्याला. तर म्हटली आता चला, म्हटली माझ्याबरोबर भाजी घ्यायला आपण जाऊया. भाजी घ्यायला चाललंय. रस्त्याने अशी घाण आहे ना की बघून मला उलटी येते. आणि पावसात निघायला थोडं टाळाटाळी करते, पण आता काय जरुरी आहे भाजीपाला आणण्याची ना, मी भाजीपाला आणण्यासाठी चालले. तर चला, काय घेऊ भाजी ते तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू. इथे आता आपण भाजी घेतोय, कडधान्य घ्यायला आले. कडधान्य घेते मी इथे. आणि ही ताई आहे, हिच्याकडनं मी नेहमी कडधान्य घेते आणि फ्रेश असतं हिच्याकडचं कडधान्य. तर मी सगळं आता कडधान्य घेते. घेतली तर मी मोडवाली मटकी घेतली बघा, मी मोड आली तिला आणि ही मटकी घेतली मी. तर चला, तर आता आपण ही मटकी घेतो. इथे सगळं कोथमीर, कढीपत्ता सगळं आहे. चला, आता आपण ही भाजी घेतली, मटकी घेतली तिथे. आता आपण चला, तर मटकी घेऊन आपण मटकीचा थोडी भाजी करू. चला, असा व्हिडिओ आपला कंटिन्यू ठेवूया आपण. सगळा पाऊस असल्यामुळे जास्त रस्त्याला कोण नाहीये इथे. तर पाऊस असा पडतोय, एवढा पाऊस आहे ना, खूपच पाऊस आहे. एवढं कोण पावसांना बाहेर निघत नाही आणि दुकान लाईनमध्ये पण एवढे कोण नाही आहे काय घेण्यासाठी. पावसांना बाहेर निघायचं म्हटलं तर फार कंटाळा येतो, तरी पण निघतात माणसं. तर बघा, चला, आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. तर आता आपण आलो मेडिकलमध्ये, इथे गोळी घ्यायला आलेलो. तर माझ्या मानेत जरा चमक भरली, त्याच्यामुळे मेडिकलमध्ये आलो आहे. तर आपण बघा, इथे गोळी घेतली आणि इथे सगळं काय अवेलेबल आहे. त्याच्यामुळे आता मी गेटवे मेडिकल आहे तिकडे आलेली. तर चला, आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू. बघा, इथे देवीची आरती चालू आहे. आता मंदिर आहे अंबिका मातेचं, तिथे आरती चालू आहे. तर आम्ही चाललोय घरी. घेतली भाजी आणि चाललोय आता घरी.
वडेपाव पण घेतले.
<laughs> वडेपाव पण घेतले गरमागरम मस्तपैकी आणि भाजी पण घेतली. तर तुम्हाला दाखवतो, चला, काय भाजी घेतली ती मी तुम्हाला दाखवेल मी. काळोख आहे.
मटकीची उसळ.
काय काय?
मटकीची उसळ.
आणि इकडे बघून बोला.
मटकीची उसळ.
मटकीची उसळ आणि गरमागरम भात.
मी आता बनवणार आहे ते घरी जाऊन. पाण्याची टाकी भरली, ओव्हरफुल झाली शाळेची. वाहते. रस्त्याला कोणी नाही बघा, पावसामुळे कोण नसतं रस्त्याने. सुसाट सुसाट एकदम सुसुसाट. तर बघा, तर आपण चाललोय आता घरी. सिद्धांत आहे घरी आपला. चला मग व्हिडिओ आपला असंच आपण आता कंटिन्यू ठेवू. हा कालू, आमच्या इथला कुत्रा आहे कालू. हा बघा, चल रे.
कहना क्या चाहते हो?
ये.
वाह, क्या सीन है!
चल. चल बोलले की कसं आला बघा, लगेच लगेच आला. चल बोलली तर चल ये, चल चल पुढे चल चल. खूप त्यांना खायला टाकलं ना क निसतं ती पाटी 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 येतात निसती. कुठली दिसली ना त्याला, त्या टोकाला जरी दिसली ना तरी धावत धावत येते. मुक्या प्राण्यांना बरोबर समजतं आपल्याला कोण खायला टाकतंय आणि कोण नाही. लगेच ते त्यांना लळा लागतो, माया लागते आणि ते लोक मग आपलं असं करतात. आम्ही येतात जवळ, कुठेही दिसली ना तरी येतात. घरात बाहेर पडली की सोबत असतात. इथून ते त्या मंदिरापर्यंत असतात सोबत, घरापासून तिथे मंदिरापर्यंत येतात सोबत. हा एक कुत्रा आणि अजून एक आहे. चल कालू, चल ये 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 बोलली की कसं बघा येतो लगेच. ये ये चल. बघा असे त्याचे डोळे मस्त चमकतात ना लकलकीत एकदम. चल ये, चल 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 ये ये बोललं की लगेच समजतं त्यांना. चला, अजून एक कुत्री आहे तिथे, तिला छोटा बच्चू झालाय. तुम्हाला दाखवते मी ती कुत्री. पण ती हल्ली आता 8 दिवस झाली ना चावत होती, कारण का तिची 2 पिल्लं गेली ना, ती येड्यासारखी थोडी करत होती. हाय ते इथे बसली ती बघा.
हॅलो.
हे बघा तिचे डोळे बघा कसे हिरवेगार दिसत आहे. हे बघा आली आली, हे बघा आली, बोलवल्या बोलवल्या आली लगेच ती.
चल चल चल.
हे बघा आली, लगेच येते, बोलवल्या बोलवल्या लगेच येते ती, लगेच येते. त्यांना माहिती खायला टाकतात आपल्याला, बोलवलं बोलवलं लगेच येतात ते. कालू आणि राणी आणि तिचा बच्चू बघा तिथे बसलाय तो बघा तिचा बच्चू. हा बघा बघा, तिचा बच्चू इथे बसलाय छोटा. एकच आहे तो बाळ, छोटासा आहे तो, एकच आहे तो आता राहिलाय. तो बघा, एकदम छोटा आहे. आणि ती अशी कधी कोणाला चावत नाही. तिची दोन पिल्लं गेली ना, म्हणून ती थोडी येड्यासारखी करायला लागली आणि लोकांना चावायला लागली. पण आता चावत नाही, आता ती शांत झाली. आता शांत झाली ती. मग आमच्या जवळ आली ना की नुसती शेपूट हलवेल आणि खायला मागत राहील नुसती. अशी कुत्री आमच्या जवळ आली की उभी राहते ती तशी अशी. आणि हा तिचा बच्चू छोटासा इथे बसलाय तो आता, खाऊन पिऊन बसलाय तो छोटा. अजून काही तो खात नाही, फक्त त्याच्या कुत्रीचा दूधच पितो तो अजून.
आहे, घरी आलो आम्ही. अरे, घरी आलोय.
तो बघा. चला, आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू.
हा, घरी आलोय.
आता ती तिथे बसेल पिल्लाजवळ. हा, ती बघ बसली, कसे डोळे तिचे लकलकतायत. चला, व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू करू आपण. गाईस, मी आता घरी आली आहे आणि घरी आली, आता वडापावची पिशवी खोलली मस्तपैकी. गरम गरम वडापाव आणि एवढा सुगंध येते ना वडापावचा, आहा हा हा हा, खूप छान वाटतं.
अरे एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ?
तुम्हाला माहिती आहे का?
किससे बात कर रहा हूँ? क्या बात कर रहा हूँ? समझ में नहीं.
पावसात ना भजी, वडापाव आणि बटाटा भजी, कांदा भजी खाल्ल्याने ना खूप मस्त वाटतं, छान वाटतं.
कंट्रोल. कंट्रोल उदय.
तर म्हणजे तिथनं आम्ही चाललेलो, तर तिथे मस्तपैकी ते काका वडे तळत होते, सुगंध आला. ते हे बोलले, मस्तपैकी घे, गरम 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 वडापाव आहे तर घे, चल आपण घरी जाऊन खाऊ. तर बघ, मी मस्तपैकी वडापाव घेऊन आले, छान वडे, मिरची, सुकी चटणी आणि पाव. मग या तुम्ही पण वडापाव खायला गरम गरम पावसात ना, एन्जॉय करत खाऊया मस्तपैकी. तर चला, आपण वडापाव खाऊया मस्तपैकी आता आणि जेवणाला पण लागूया. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि हा व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ तुम्ही बघत जावा. तर चला, बाय.